सर्व लाडक्या बहिणींसाठी सर्वात मोठी बातमी या ठिकाणी शासनाच्या मार्फत किंवा न्यूजपेपरच्या मार्फत देण्यात आलेली आहे. सर्वात मोठी बातमी असणार आहे, त्यामुळे लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सकाळ मीडियामध्ये प्रदर्शित झालेली ही बातमी आहे. बातमी थोडक्यात बघा काय आहे. लाडकी बहीण योजनेत मोठे रॅकेट. बघा, रॅकेट पकडलेलं आहे राज्य सरकारनं. परप्रांतीय लुटारू बहिणींचा महाराष्ट्राच्या तिजोरीवर डल्ला, त्यांनी डल्ला मारलेला आहे महाराष्ट्राच्या तिजोरीवर. ज्या बहिणी परप्रांतात राहतात तरी देखील त्यांनी लाडकी बहीण या योजनेचा लाभ घेतलेला आहे, अशा बहिणींचं रॅकेट या ठिकाणी पकडलेलं आहे सरकारने. आता तुम्हाला माहीतच आहे की लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे, सातवा हप्ता, हा वितरित करण्यासाठी सुरुवात झालेली आहे, वितरित व्हायला सुरुवात झालेली आहे. सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे हे येणार येणार होते, परंतु आज एकतीस जानेवारी आहे, तरी देखील आज देखील ज्या बहिणींना अजून पैसे आलेले नाहीत अशा सर्व बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. आता ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. ज्या लाडक्या बहिणींना सातवा हप्ता म्हणजे आत्तापर्यंत सात हप्ते मिळालेले आहेत, अशा सर्व लाडक्या बहिणींना दहा हजार पाचशे रुपये टोटल मिळालेले आहेत. आणि ह्या ज्या बहिणी आहेत, हे जे रॅकेट आहे, यांनी देखील आत्तापर्यंत दहा हजार पाचशे रुपये प्रत्येकी त्यांनी शासनाचे त्या ठिकाणी लाभ घेतलेला आहे, त्याचा दुरुपयोग घेतलेला आहे आणि शासनाचा हे लक्षात आलेलं आहे आणि शासन यासाठी आता सक्रिय झालेलं आहे. नेमकी बातमी काय आहे, माहिती काय आहे, आपण बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. अशाच प्रकारचे अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. तर बघा, बातमी काय आहे आपण बघूया. या ठिकाणी बघा, उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधील महिलांना लातूर, सांगली, सोलापूर जिल्ह्यातील, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्हाला मी मार्किंग करून दाखवतो. बघा, उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधील महिलांना लातूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आहोत असं अंगणवाडी सेविका असल्याचं दाखवून महाराष्ट्रामध्ये या योजनेअंतर्गत अकराशे एकाहत्तर, बघा किती, अकराशे एकाहत्तर अर्ज भरल्याचे धक्कादायक वास्तव समोर आलेलं आहे. बघा, जवळपास बाराशे अर्ज, अकराशे एकाहत्तर म्हणजे बाराशे जवळपास अर्ज या ठिकाणी या रॅकेटने भरलेले आहेत आणि या अंतर्गत लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे मिळणारे पैसे आहेत हे या रॅकेटने ढापलेले आहेत, थोडक्यामध्ये आपण म्हणू शकतो. आणि यांचा जो काळा बाजार आहे तो आता उघडकीस आलेला आहे. सविस्तर माहिती काय आहे आपण बघूया. बघा, सकाळ मीडियाची ही बातमी आहे, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
सकाळ न्यूज चॅनलवरची किंवा न्यूज पेपरची ही बातमी आहे आणि या अनुषंगानंच आणि त्यांच्या आधारावर त्यांच्या आधारावरच आपण हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ बनवलेला आहे. सविस्तर माहिती बघा काय म्हणतो या ठिकाणी. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत परप्रांतातील बोगस लाभार्थींचे मोठे रॅकेट समोर आलेले आहे. उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल आणि राजस्थानमधील महिलांना लातूर, सांगली, सोलापूर या जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका असल्याचं दाखवून महाराष्ट्रामध्ये या योजनेत अकराशे एकाहत्तर अर्ज भरल्याचे धक्कादायक वास्तव या ठिकाणी समोर आलेलं आहे. या प्रकरणी आता सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलीस ठाण्यामध्ये, कोणत्या ठिकाणी, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला असून एकट्या बार्शी तालुक्यात एकट्या बार्शी तालुक्यामध्ये बघा बावीस बोगस अर्ज आलेले आहेत. त्यांना मिळणारे पैसे आता तातडीनं बंद देखील करण्यात आलेले आहेत. शासनानं या ठिकाणी ॲक्शन घेतलेली आहे. त्यांना मिळणारे जे पैसे आहेत ते तातडीनं या ठिकाणी बंद करण्यात आलेले आहेत. यानंतर या रॅकेटमधील कोणत्याही लाभार्थ्याला हे पैसे मिळणार नाहीत. म्हणजे बघा या ठिकाणी महाराष्ट्रातील ही योजना आहे तरी परंतु लोकांनी उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल, राजस्थान या ठिकाणच्या महिलांच्या नावाने हे पैसे लाटलेले आहेत महाराष्ट्र शासनाचे. त्यानंतर बघा सोलापूरमधील बार्शी तालुक्यातील एका गावामध्ये मुस्लिम महिलांचे अर्ज सापडले आहेत. बघा सोलापूरमधील बार्शी तालुक्यातील एका गावामध्ये मुस्लिम महिलांचे अर्ज सापडलेत. प्रत्यक्ष गावात एकही मुस्लिम कुटुंब नाही. बघा त्या गावामध्ये एकही मुस्लिम कुटुंब नाही तरी देखील त्या गावातून मुस्लिम महिलांचे अर्ज सापडलेत. अधिकाऱ्यांकडून आधार कार्ड क्रमांक बँक खात्याच्या आधारे तपासणी करण्यात आली. ही बनावट खाती उत्तर प्रदेश, आसाम, पश्चिम बंगाल, राजस्थानातील असल्याचं उघड झालेलं आहे. या ठिकाणी बघा ही जी खाती आहेत बनावट आहेत, परंतु ही पश्चिम बंगाल, उत्तर प्रदेश, आसाम यांच्या या राज्यातील, राजस्थान या राज्यातील आ असल्याचं उघड झालेलं आहे. यात लॉग इन I डीचा गैरवापर झाल्याचं समोर आलेलं आहे. आता तुम्हाला माहीत असेल आपल्याला शासनाच्या वेबसाईटवरती मुक लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जो लॉग इन I D आणि पासवर्ड दिला होता त्या अंतर्गत लॉग इन I डीचा गैरवापर यांनी केलेला आहे. या ठिकाणी पाहू शकता लॉग इन I डीचा या ठिकाणी गैरवापर झाल्याचं या ठिकाणी समोर आलेलं आहे. त्यानंतर काय आहे बघा, दरम्यान अधिकाऱ्यांच्या माहितीनुसार बनावट लॉग इन I डीचा गैरवापर करून हा घोटाळा करण्यात आलेला आहे. अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बनावट लॉग इन I D तयार केला आणि त्याचा गैरवापर करून हा जो घोटाळा आहे हा या ठिकाणी त्यांनी केलेला आहे, त्या रॅकेटने केलेला आहे. सरकारी वेबसाईटवर लॉग इन I D तयार करण्याची सुविधा दिली होती. तुम्हाला आताच मी सांगितलं की सरकारी जी वेबसाईट होती लाडकी बहीण योजनेची त्यावरती लॉग इन I D ही तयार करण्याची सुविधा देण्यात आलेली होती.
एका लॉग इन I डीवर अनेक अर्ज भरण्याची सोय देखील आहे. आता एकाच आय डीवर एकाच लॉग इन I डीवर अनेक अर्ज देखील आपण भरलेले आहेत, परंतु या रॅकेटने देखील त्याच प्रकारे अर्ज भरलेत आणि त्याचा गैरवापर घेतलेला आहे. आता बघा, कोणत्या कोणत्या नावाने ते I D होत्या ते पण या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्या I D कोणत्या कोणत्या नावाने होत्या बघा, लोक कुठपर्यंत गेलेले आहेत, कुठपर्यंत त्यांची मजल गेलेली आहे बघा. मुनमुन ठाकरे, अंगणवाडी सेविका, हजारवाडी, जिल्हा सांगली आणि अनवरा बेगम, अंगणवाडी सेविका, बोरगाव बुजुर्ग, जिल्हा लातूर या दोन बनावट आय डीद्वारे बघा, या दोन ज्या आहेत या बनावट I D आहेत. तब्बल अकराशे एकाहत्तर अर्ज भरले गेलेले आहेत. या दोन आय डीवरून जवळपास या रॅकेटने अकराशे एकाहत्तर अर्ज हे भरलेले आहेत आणि प्रत्यक्ष चौकशीत अशा अंगणवाडी सेविकाच नसल्याचं त्या ठिकाणी त्यांना लक्षात आलं आहे, शासनाला लक्षात आलेलं आहे की या ठिकाणी प्रत्यक्ष तुम्ही पाहायला गेलं तर अशा प्रकारच्या ज्या मुनमुन ठाकरे आणि अनवरा बेगम अशा प्रकारच्या अंगणवाडी सेविकाच त्या ठिकाणी नाही आहेत, म्हणून या ठिकाणी हे रॅकेट जे आहे हे पकडण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा, या परप्रांतीय लुटारूंनी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करताना नकली आधार क्रमांक वापरलेला आहे. बघा, नकली आधार क्रमांक या ठिकाणी त्यांनी वापरलेला आहे. अस्पष्ट प्रती अपलोड केल्या, म्हणजे न दिसण्यासारख्या प्रती त्यांनी अपलोड केलेल्या आहेत. त्यानंतर ज्यामुळे पडताळणीवेळी संपूर्ण माहिती स्पष्ट होत नव्हती. पडताळणी ज्यावेळी अधिकाऱ्यांनी केली त्यावेळी संपूर्ण माहिती ही स्पष्ट होत नव्हती. याचाच फायदा घेऊन या लाडक्या बहिणींचे पैसे हे लाटले गेलेले आहेत. हे धक्कादायक सत्य समोर आल्यावर सध्या पोलीस, महसूल तसंच महिला व बालविकास विभाग या संपूर्ण प्रकरणाचा कसून तपास करत आहे. आता या ठिकाणी शासन सजग झालेलं आहे. पोलीस, महसूल खातं तसंच बाल महिला व बालविकास विभाग देखील या ठिकाणी सजग झालेला आहे, तपास करायला सुरुवात केलेली आहे. या भामट्या बहिणींविरोधात गुन्हे दाखल झाले असून त्यांना अटक करण्याचे प्रयत्न देखील सुरू आहेत. यांच्या विरोधात गुन्हे देखील शासनानं दाखल केलेले आहेत आणि त्यांना अटक करण्याचा प्रयत्न देखील सुरू आहे. यांचा लवकरात लवकर शासन जे आहे तो या ठिकाणी यांना शोधून काढणार आहे. मुंबई, ठाण्यासह राज्यातल्या अनेक जिल्ह्यात गेल्या अनेक दशकापासून परप्रांतीय महाराष्ट्रीय म्हणूनच राहत आहेत. मात्र आता दुसऱ्या राज्यात बसून महाराष्ट्रातील योजनेत घुसखोरी करण्याच्या धक्कादायक प्रकाराने प्रशासनासह सर्वच चक्रावलेले आहेत. राज्य सरकारला गंडा घालणाऱ्या या लुटारूंवर कडक कारवाई करणे गरजेचे आहे. महाराष्ट्राप्रमाणे काही राज्यातही लाडकी बहीण सारख्या योजना सुरू आहेत. आपल्यासारख्याच इतर राज्यामध्ये देखील लाडकी बहीणसारख्या योजना ह्या सुरू आहेत. या राज्यातही अशा प्रकारचे जे गैरप्रकार आहेत ते घडले आहेत का याबाबत माहिती समोर येणं आता गरजेचं आहे. असं घडलेलं असणारच आहे. त्यामुळे ही जी घटना आहे ही खूप मोठी घटना आहे आणि खूप मोठं रॅकेट या ठिकाणी शासनानं पकडलेलं आहे. लाडकी बहीण या योजनेअंतर्गत जे लॅ रॅकेट पकडलेलं आहे त्या रॅकेटनं जवळपास बाराशे अर्ज हे बोगस त्या ठिकाणी भरून शासनाचा पैसा ढापलेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती होती सर्व लाडक्या बहिणींना. ज्या ओरिजिनल लाडक्या बहिणी आहेत त्यांना सातवा हप्ता आलेला आहे. आज देखील सर्व लाडक्या बहिणींना सातवा हप्ता येतो आहे आणि येत्या महिन्यात फेब्रुवारीचा हप्ता देखील लवकरच सर्व लाडक्या बहिणींना आठवा हप्ता हा येणार आहे. महत्त्वाची माहिती होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आता चॅनल आपल्या सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुन्हा असाच एक नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.